आता ह्याच्यावरूनच नळ नेमकं जनतेला काय अपेक्षा अनुभव आहे माझा मी सांगितलं ना बेचाळीस वर्ष मी वर्गात तस अगोदर चौथी पासून मॉनिटर आहे मी बाहेर आलो अकरावी बारावीला जीएस परत मी शहर प्रमुख झालो शिवसेनेचा नगरसेवक बाजार समितीचा संचालक नगर अध्यक्ष डायरेक्ट हिंद केसरीला नव्या नव्हला विधानसभा तीनशे मतांनी गेलो सहा विधानसभा लढवले त्यातले मी चार हारलो दोन जिंकलो पंचायत समितीच्या चार निवडणुकाला हो लढलो चारही चारही जिंकले आज ही पाचवी न होते आणि नगरपालिकेचा सुद्धा मी पाच निवडणुका हो लढवलो त्याच्यामध्ये आम्ही जवळपास तीन त्या ठिकाणी जिंकले संपादन केलेला आहे का सांग निश्चितपणानं सुरुवातीला तर मी माझ्या तालुक्यातील सर्व जनता जनार्दनांच माझ्या माता भगिनींचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती गेली वीस वर्ष ही पंचायत समिती आणि आताची पाच वर्ष रोप साजरा करण्याची संधी या तालुक्यातील जनतेने या ठिकाणी आम्हाला त्याबद्दल मी संपूर्ण या तालुक्यातील जनतेचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो त्याचबरोबर आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या सर्वांनाच माहित आहे की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पूर्ण बारशीवरती एवढं प्रेम केलेलं आहे एवढं त्यांचं सातत्यानं लक्ष या बारशीवरती आहे आणि त्यांच्या किंवा त्यांनी सातत्यानं या बारशीवरती केलेलं प्रेम दिलेला निधी शेतकऱ्यांकरता दिलेलं पाणी पिण्याकरता दिलेलं पाणी त्याचबरोबर उद्योगाकरता दिलेला निधी आणि ह्या सगळ्या ह्याच्यातून सर्वसामान्य गोरगरिबांच्या शेतकऱ्यांच्या जी एक घरामध्ये एक नऊ कुटुंबामध्ये निर्माण झालेले आहेत तरुणांच्या रोजगारामुळं त्याचबरोबर भविष्य काळामध्ये पण साहेब फार मोठे या ठिकाणी योगदान देणार मला पूर्णपणे खात्री आहे आणि ह्या सर्व दळणवळणाची साधनं दिलेली उपसा सिंचन योजना ह्या सर्व गोष्टीमुळं आज सगळ्यांचा एक की विकास जर केला तर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच होऊ शकतो नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली होऊ शकतो आणि या ठिकाणी जयाभाऊ गोरे सारखा एक माझा मित्र माझ्या भावाच्या वरची मला त्यांनी ताकद या ठिकाणी दिली आहे साहेबांनी सांगितलं की भाऊ आपला राजेभाऊ एक सहकारी आहे आणि काय जे पंधरा महिन्यापूर्वी घटना घडली राजेभाऊच्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनी ताकदीनं राजेभाऊच्या पाठीमागे उभं राहायचं वेळोवेळी मला पार्टीच्या माध्यमातून दिली गेलेली ताकद साहेबांचं असलेलं लक्ष या सर्व गोष्टी आणि विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक आम्ही म्हणून मानले मात्र असलेले शिवसेना दोन्ही एकत्रित दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित करत आमदार दिलीप सोपल यांनी तुमच्या विरोधात जे ते सगळे उमेदवार उभा केले होते राऊत गटांचा तरी देखील या ठिकाणी विजय झालाय काय सांग निश्चितपणाने या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेब सुद्धा माझ्यावरती तेवढंच प्रेम करतो आदरणीय दादांनी पण प्रेम केलेलं आहे आज दादा आपल्यामध्ये नाहीत परंतु या ठिकाणी प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवण्याकरता आणि ह्याच संधीचा फायदा घेऊन नेहमी मी पाठीमागं पण सांगितलं की मी बेचाळीस वर्ष झालं वयाच्या पंधरा वर्षापासून राजकारण करतो फक्त साडेचार वर्षच मी सत्तेमधलं राजकारण केलं की दोन वर्ष अं सर्व देशमुख साहेब आणि राणे साहेब आणि आता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून अडीच वर्षात पाहिजे साडे सदतीस वर्ष आम्ही या ठिकाणी काढली परंतु ह्यांना विरोधामध्ये कधीच दम निघत नाही तर पडलेल्या माश्यासारखं ह्यांची परिस्थिती आहे त्यामुळे काही ना काही बनाव करून आदरणीय शिंदे साहेबांना पण काही जी काही मंडळी होती इथं जिल्ह्यातली थोडीफार त्यांना मीच गाईड करून थोडं काही माहिती चुकीची गेलेली आणि दादांकडे पण मी सुने पण आता जाऊन भेटणार आहे त्यांनी शिंदे साहेबांना पण जाऊन भेटणार आहे आणि तुम्हाला त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब सगळ्यांचा सत्कार करण्याकरता बार्शी तालुक्याचा आभार मानण्याकरता साहेब लवकरच बार्शी येणार आहेत त्यावेळेस हे दोन्ही नेते या ठिकाणी बार्शी साहेबांवर दिसतील आणि बार्शीकरांना आशीर्वाद देतील आणि आभार मानतील विधानसभेचा बसपा काढला काय सर्व विरोधकांना विरोधक खाता सुद्धा उघडतात नगरपालिका पण तुमच्या ताब्यात आली पण बाजार समिती पण तुमच्या ताब्यात आली म्हणजे हॅट्रिक आहे तुमच्या विजयाची नाही मुळात विषय असा आहे की मी विकास कामांना झपाटलेला एक कार्यकर्ता आहे आणि कधी नाही ती अडीच वर्षाची सत्ता अडीच वर्ष विरोधात होतो मी अपक्ष असताना आदरणीय साहेबांना पाठीमध्ये दिला होता आणि मी त्यावेळेस माझे आमदार होतो साहेब मुख्यमंत्री होते गेल्या वेळेस त्यांनी त्यावेळेस पण मला ताकद दिली त्या गेली निवडणूक सुद्धा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भाजपची लढवली तिथं बहुमत मिळवलं परंतु अडीच वर्ष विरोधात होतो आम्ही सुरुवातीला आमदार म्हणून परत अडीच वर्ष काळखंडामध्ये साहेबांनी एवढं प्रेम केलं की एक विरोधी पक्षनेत्याला पाठीमध्ये देणारा अपक्ष आमदार आहे आणि त्यामुळं साहेबांचं विशेष लक्ष बारशीवरती गेलं आणि सगळ्या योजना बारशी पाच हजार कोटी या ठिकाणी आपण आणू शकलो आणि सगळ्या शेतकऱ्यांच्या तरुणांच्या जीवनामध्ये क्रांती घडत या ठिकाणी येत होती आणि या सगळ्याच गोष्टीच तिने जी साथ आहेत ती तुम्ही वाचपा काढण्याचा मुद्दा वेगळा परंतु या ठिकाणी जे माझ्याबद्दल मी रेटिव्ह पसरवलं होतं विधानसभेला ते सक्सेस का झाले मी फक्त विकास कामानं झपाटलेला कार्य करत होतो जर मी नाही मुंबई पुणे सोलापूरला गेलो तर निधीची कुठंतरी कमतरता पडन आणि नुकसान होईल ही काळजी मला लागली होती ही इकडे वेगळे षडयंतर होती मायाबद्दल निरेट पसरवणं मायाबद्दल माझ्या भावाबद्दल माझ्या म्हणजे कुटुंबाबद्दल माझ्या मुलाबद्दल किंवा कुटुंब माझे भाऊ असतील पुतणी असतील किंवा सगळ्या मुलांबद्दल सारखं काही ना काही नाही पण मी शेवटी जनतेच्या कोर्टात गेलो आता त्यांनाच विचारलं मी माझ्याकडनं नेमकं काय चुकलंय मला सांगा ज्यावेळेस माझी चुकच दिसत नव्हती त्यावेळेस मग जनतेच्या जा पूर्ण लक्षात आलं की ह्यांनी जे काय वावड्या उठवल्या होत्या त्या अत्यंत चुकीच्या होत्या राजी भाऊ सारख्या प्रमाणिक कार्यकर्त्याला आपण शिक्षा दिलेली आहे आणि ह्या शिक्षेत माझ्या तालुक्यातल्या ती कोर्ट आहे त्या कोर्टानेच मला कोर्टा सल्ला कोर्टा काय देणार अशा पद्धतीचं कुणाची कुटुंब उद्धव करू नका किंवा कुणाबद्दल अशा चुकीच्या वावड्या उठवू नका तुम्हाला जर एवढ्या दिवसाचं तुमचं पन्नास वर्ष तुम्ही म्हणता राजकारण विकासात्मक राजकारण करा तुम्ही विनाकारण कुणाच्या तरी काहीच संबंध नाही जर असेल तर ठीक आहे आम्ही शिक्षा भोगायला तयार आहे आज सुद्धा म्हणतो कुठली चूक असेल असं जे असं मी जाऊन माझी शेती करन किंवा माझा व्यवसाय करण पण चुकीच्या पद्धतीने आम्ही राजकारण करणार नाही किंवा कुणाला आम्ही असं दहा पाच हजाराची झळ देणारी पण आम्ही माणस नाही पण विनाकारण आमच्याबद्दल आमचे व्यवसाय आमचे काय दोन नंबरचे व्यवसाय का सगळे एक नंबरच्या अधिकृत लायसन काढलेले आमचे आता व्यवसाय करणं हा गुण आहे का व्यवसाय करणं हा गुण आहे का आणि प्रामाणिकपणानं कुठल्याही एका व्यवसायामध्ये जर आमची चिटिंग आढळली तर जी शिक्षा आहे ती आम्ही बघायला या ठिकाणी तयार आहे परंतु आम्ही आणि ह्यांनी कधी आयुष्यात उद्योगच केले नाही आणि आमच्या व्यवसायाबद्दल टीका करत राहिली तीन निवडणुका झाल्या मात्र कार्यकर्त्यांची अशी इच्छा की आता भाऊचा जो पराभव झाला होता तो भाऊला पण पक्षाने जे आहे ते न्याय दिलाय दिला पाहिजे अशा कार्यकर्त्यांची कधी जा एम एल सी ला वर्णी देल व्हायला पाहिजे अशी इच्छा कार्यक्रमी अपेक्षा ठेवून काम करणारा कार्यकर्ता नाही आपल्या सगळ्याच माहित आहे साई माझ्यावरती किती प्रेम करतात पण मला काम करत मला तुम्हाला आता सांगायला असेल की साहेबांनी पाठीमागच काय विचार माझ्या बाबतीमध्ये करण्याचा प्रयत्न केला परंतु मला मी सांगतो की प्रामाणिक मला जनतेच्या न्याय होता मी गेलो जनतेच्या कोर्टात न्याय घेतला आणि पुढची माझी वाटचाल एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता या ठिकाणी करत राहा नगरपालिकेच्या वेळेस देखील तुम्ही आत्मविश्वास व्यक्त केला होता की अठरा शून्य नाही मी सांगितलं ना तुम्हाला शेवटी एखाद्यावरती अन्याय झाला ना शेवटी हे पाहणारी जनता आहे शेवटी माझ्या किंवा माझ्या परिवारावर ते या ठिकाणी अन्याय झाला होता सगळ्यांनी पाहिलं सगळ्यांनी खात्री केली आणि ती थोडा पिरियड होता मला फिरता पण आला नाही जास्त मला शहरामध्ये तर मी दोन दिवस पण फिरू शकलो नाही साडे साडेसात हजार मतानं शहरामध्ये दोन दिवस पण फिरता आलं नव्हतं मला आणि ग्रामीण मध्ये पण बरीच मोठी मोठी गावं जे आम्हाला पाचशे सहाशे प्लस असे ती दोन दोनशे दीडशे ना अशी मायनस गेली आता बघा तुम्ही रिझल्ट कसा येते जवळपास चौपन्न हजाराचं मतदेह आणि शहरातलं शेचाळीस जवळपास अठ्ठावन्न साडे अठ्ठावन्न हजाराचं मताधिक्य आज या बार्शी एवढं भरभरून प्रेम करते आणि माझ्या माहितीप्रमाणे जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये रेकॉर्ड तुम्ही दावा जो आहे तो केला होता आ, मार्केट कमिटीला निवडणुकीस पण केला होता आणि वेळेस पण तुम्ही केला होता की सहा प्लस बारा सगळे निवडून येतील एकही विरोधकांना जागा मिळणार नाही असा दावा केला काय नेमकं गणित जे आहे ते मी एवढ्या दिवसाचा जो अनुभव आहे माझा मी सांगितलं ना बेचाळीस वर्ष मी वर्गात तसं अगोदर चौथीपासून मॉनिटर आहे <laughs> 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 मी बाहेर आलो अकरावी मी शहर प्रमुख झालो शिवसेनेचा नगरसेवक बाजार समितीचा संचालक नगर अध्यक्ष डायरेक्ट हिंद किसरी ला नव्या विधानसभा <laughs> तीनशे मतांनी गेलो सहा विधानसभा लढवल्या त्यातले मी चार हारलो दोन जिंकलो पंचायत समितीच्या चार निवडणुकाला लढलो चारी चारी जिंकले आज ही पाचवी नव्या माणस होते आणि नगरपालिकेचा सुद्धा मी पाच निवडणुका लढवलो त्याच्यामध्ये आम्ही जवळपास तीन त्या ठिकाणी जिंकले आता ह्याच्यावरूनच वळका नेमकं जनतेला काय अपेक्षा आहे दोन दिवसापूर्वी काही एकशे दिवस मताचा लीड आहे सोशल मीडियावर विरुद्ध जनशक्ती तर मग नेमका आता कुणी कौल कोणाला दिलाय काय सांगा असा विषय नाही आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की हडपसरच्या प्रॉपर्ट्या बघा कासरवाडी रोडच्या प्रॉपर्ट्या बघा आज कशा करता कुठं गेले होते सगळं तर तो बाजूला ठेवलं आणि किती पक्षाची युती केली सगळी आणि ती युती काय प्रेमानं केली होती का आज सगळे गल्लोगल्ली मध्ये चर्चा आहे की सगळं काय आलेलं दोघांनी वाटून घेतलंय नगरपालिकेत खर्च झाला मार्केट कमिटीला खर्च झाला म्हणून या गोरगरीब कार्यकर्त्यांना वाऱ्यावरती सोडता तुम्ही स्वतःच्या निवडणुकीला धनशक्ती जनशक्ती दिसत नाही आताच कार्यकर्त्याच्या निवडणूक कार्यकर्ते वाऱ्यावर सोडले मी तुम्हाला खोटं बोलत नाही या अठरा पैकी दहा जण मला पाठिंबा देण्याकरता आले होते नाही म्हणलं तुमची लढत आहे मी असं चुकीच्या पद्धतीने राजकारण करणार नाही तुम्ही तुमच्या परीनं तुम्ही लढत राहा आम्ही आमच्या परीने लढत राहा असं कार्य कार्यकर्त्याला वारेवर सोडल्यानंतर कार्यकर्ते आता दाखवून देतील त्यांची काही म्हणजे त्यांना पुढे हिसाब किताब कार्यकर्ते मागणारच आहे त्यांचा आणि ह्या त्या कार्यकर्त्याला सुद्धा सांगतो की बांधवांनो अत्यंत प्रामाणिक अशा लढणाऱ्या एखाद्या सेनापतीवरती हिशो ठेवा अशा अंधारात घाव करणाऱ्या सेनापती कधी विश ठेवू नका कोण खरं कोण खोट जनतेने पण ओळखले आणि कार्यकर्त्यांनी पण ओळखले आता ह्यांची गंमत गावागावात गेल्यानंतर कळत <laughs> धन्यवाद